मध्यम लहरी 229.9 मीटर्स अर्थात 1305 किलो हर्ट्झवर Akashwani चं हे परभणी केंद्र आहे. श्रोते, सकाळचे 6 वाजून 5 मिनिटं आणि 45 सेकंद झालेली आहेत. प्रसारित करत आहोत नमस्कार परभणी. श्रोते हो, नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका या कार्यक्रमात ऐकूयात आपण सारे मानव याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार.
धरतीची आम्ही मुले न्यारी, मानवतेची सुगंधित फुले सारी. व्यापक दृष्टी असली की त्याला समग्र सृष्टी देखील आपलीशी वाटते. आपल्या घराला तो विश्व घर मानतो. जगात वावरणारा प्रत्येक जीव त्याला आपला बांधव वाटतो. मग तेव्हा वाहतो हृदयातून मैत्रीचा प्रवाह आणि मगच होतो तो जगमित्र. श्रोते हो, या पावन पवित्र धर्तीवर आम्ही जन्माला आलो ते माणूस बनून. विधात्याने या मनमोहक सृष्टीचे दर्शन घडविले आहे, केवळ मानवतेची परिभाषा दिली म्हणून. जेव्हा आम्ही बालक होऊन या वसुंधरेवर अवतरलो तेव्हा आम्ही निरागस होतो, निस्वार्थी होतो आणि पवित्र अंतःकरणाचे होतो, निर्व्याज मनाचे होतो. पण जेव्हा जेव्हा या स्वार्थाच्या दुनियेमध्ये वावरत पुढे मोठे होऊ लागलो तेव्हा तेव्हा आमच्यातील दिव्यता निघून जाते आणि आम्ही मानव बनता बनता दानवी प्रवृत्तीकडे वळण्याचा प्रयत्न करतो. श्रोते हो, खऱ्या अर्थाने आम्ही मानव आहोत. भगवंताची आम्ही लेकरे आहोत. ईश्वराची जीवसृष्टी आणि त्यात वावरणारे आम्ही सर्व जीव प्राणी, आम्ही त्या भगवंताची ही सुगंधित फुले आहोत. वेदांनी आम्हाला मानव बनण्याचा संदेश दिला. मनुर्भव जनया दैव्यम जनम. हे मानसा, तू मननशील आहेस, तू मानव आहेस, मानव होण्याचा प्रयत्न कर. मानव होता होता तुला मानवी सृष्टी जन्माला घालायची आहे. दिव्य जनता, दिव्य प्रजा उत्पन्न करावयाची आहे. या सृष्टीत वावरणाऱ्या प्रत्येक आकृतीरूपी मानवाला मननशील, चिंतनशील बनवावयाचे आहे. आणि म्हणून वेदांचा मनुर्भव म्हणजे माणूस बन हा संदेश खऱ्या अर्थाने समाज व राष्ट्राला नवी दिशा देणारा आहे. कवी मंगेश पाडगावकरांनी आपल्या कवितेतून मानवतेची भाषा व्यक्त केली आहे. त्यांना माणूस दिसत नाही. ते म्हणतात, गर्दी पल्याड त्यामी माणूस शोधतो मी, गर्दीत मानसातल्या माणूस शोधतो मी. आज आकृतीतली माणसं खूप आहेत, परंतु मानवदेह प्राप्त करून सुद्धा त्यांच्या अंतरंगामध्ये दानवता आढळते. सुखाच्या शोधात असलेला माणूस आज नाना पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमाने धन मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्या धनाच्या मुळाशी धार्मिकता आहे काय, पवित्रता आहे काय, शुद्धता आहे काय, मांगल्यमयता आहे काय याचा विचार करत नाही. नैतिकता सोडून अनैतिकतेच्या मागे धावणारा माणूस तो माणूस कसा? साने गुरुजींनी जगाला प्रेम अर्पण करण्याचा मौलिक संदेश दिला. मातृहृदयी साने गुरुजी म्हणतात, कुणाला व्यर्थ शिनवावे, कुणाला व्यर्थ ना हिनवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. खरे तर आपण एकमेकांचे बंधू बांधव आहोत. धरणी ही आमची माय माऊली, तर आम्ही तिची लेकरे आहोत.
देश, भाषा, राहणीमान वेगळे जरी असले तरी शरीराच्या आंतरिक रचना व बाह्य अवयवांची रचना ही एकसारखीच आहे. इतकेच काय तर प्रवृत्ती आणि निवृत्तीचा खेळ सुद्धा सर्वांमध्ये सामान्यच सारखाच आढळतो. वेद माऊलीचा संदेश आहे, विश्वम सुभूतम सुविदत्रम न अस्तु. या जगातील सर्व लोक भौतिक ऐश्वर्याने परिपूर्ण बनवत आणि त्याबरोबरच आध्यात्मिक ऐश्वर्याने देखील ते महान बनवत. यजुर्वेदात म्हटले आहे, शिवो भव प्रजाभ्यो मानुषिभ्य त्वम अंगिरह. हे मानसा, तू सर्व जनतेसाठी, तू सर्व प्रजेसाठी कल्याणकारी हो. मानुषी प्रजा आणि ही मानुषी प्रजा तुझ्यासाठी खऱ्या अर्थाने सुख आणि आनंद देणारी असो. हे मानवा, मा द्यावा पृथ्वी अभिशोची, तू द्युलोकाला आणि पृथ्वी लोकाला त्रस्त करू नकोस. मा अंतरिक्षम मा वनस्पतीन, या अंतरिक्षाला आणि वनस्पतींना सुद्धा दुःखी आणि कष्टी बनू नकोस. शिवे मे द्यावा पृथ्वी अभूताम. हे मानवा, खऱ्या अर्थाने द्यावा पृथ्वी म्हणजे द्युलोक आणि पृथ्वीलोक आणि या दोन्ही लोकात वावरणारे सर्व जीव हे कल्याणकरी ठरू. शारंगधर म्हणतात, अयम निजः परोवेती गणना लघुचेतसाम उदार चरितानाम तू वसुधैव कुटुंबकम. ही सारी पृथ्वी आपले कुटुंब आहे, ही वसुधा आम्हा सर्वांची माता आहे. म्हणून हे माझे आणि हे तुझे अशा प्रकारची लघु आणि चेंगट वृत्ती काही कामाची नाही. तू अशा प्रकारचा क्षुद्र स्वार्थ बाळगू नकोस. कारण का उदार चरितानाम अर्थात ज्यांची अंतःकरणे उदार असतात त्यांच्यासाठी सारी पृथ्वी, ही सारी भूमी माता हे आपले कुटुंब असते. म्हणून या भूतलावर आपण सर्वजण आपल्या कुटुंबातले सदस्य समजून सर्वांशी मातृवत, पितृवत, पुत्रवत, भगिनीवत व्यवहार करावा, जेणेकरून आपले कुटुंब आणि आपले राष्ट्र आणि त्याबरोबर सारे विश्व मंगलमय बनेल. समाजात आपण सर्वजण एक होऊया, मानव बनण्याचा प्रयत्न करूया, मानव घडूया आणि मानवी संस्कृतीचा उदय करूया.
नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका हा कार्यक्रम Akashwani च्या परभणी केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.